सिंदखेडराजा तालुक्यातील देवखेड येथील शेतकऱ्यांची मोठी समस्या निर्माण झाली. मी सध्या देवखेड गावाच्या बाजूला असलेल्या जी खडकपुरा नदी वाहते त्या खडकपुरा नदीवरती एक पुलाचं काम सुरू आहे आणि त्या पुलाचं काम जवळपास 90% वरती झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर हा जो खड्डा आहे या खड्ड्याच्या समस्येमुळं शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाता येत नाही. जवळपास या देवखेड गावचा अर्ध्या अधिक शेतकऱ्यांची शेती या पुलाच्या पलीकडे आहे आणि या पुलाचं काम जवळपास 8 ते 9 वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. जे माजी आमदार होते शशिकांत खेडेकर, त्यांनी या प्रयत्नातून म्हणजे त्यांच्या प्रयत्नामधून या नदीवर एक पूल या ठिकाणी मंजूर केला होता आणि या पुलाचं काम या ठिकाणी जवळपास 90% वरती झालंय. मात्र जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारानं या ठिकाणी जो खड्डा अपूर्ण ठेवला त्या खड्ड्यामध्ये थोडी जर का भराव टाकला तर शेतकऱ्यांना या ठिकाणावरून आपली शेती वाहता येते. मात्र ठेकेदाराने या ठिकाणी खड्डा ठेवल्यामुळं पलीकडच्या भागामध्ये ज्या शेतकऱ्यांची शेती आहे म्हणजे देवखेड गावातल्या अर्ध्या अधिक शेतकऱ्यांची जवळपास 500 हेक्टरच्या जवळपास शेती आहे, ती शेती सध्या या शेतकऱ्यांना वहिती करता येत नाही. यापूर्वी या नदीला पाणी नव्हतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी शेती कशीबशी पेरली. मात्र आता नदीला पाणी आल्यामुळं पलीकडच्या भागामधली जी शेती आहे त्या शेतीतली कोणतीही मशागतीची कामं या शेतकऱ्यांना करता येत नाहीये. परिणामी आता शेती पडीत पडण्याच्या मार्गावर आहे. सध्या शेतामध्ये सोयाबीन आहे, उडीद मूग आहे, काही शेतकऱ्यांची सीडची शेती सुद्धा करतात, त्याचं सुद्धा लाखो रुपयाचं नुकसान या शेतकऱ्यांचं सध्याच्या परिस्थितीमध्ये होतंय. त्यामुळं शेतकऱ्यांना शेती कशी करायची असा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उभा आहे आणि पर्यायी जो मार्ग आहे तो पर्यायी मार्ग जर का करून दिला नाही प्रशासनाने तर शेतकऱ्यांनी 8 दिवसामध्ये या ठिकाणी आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे. आपल्यासोबत या देवखेड गावचे शेतकरी आहेत, काय नेमकी समस्या आहे आपण त्यांना विचारू की मला सांगा की गेल्या अनेक दिवसापासून हा रस्ता बंद आहे.
बरोबर.
तुमच्या अर्ध्या अर्धी गावच्या शेतकऱ्यांची शेती पलीकडच्या बाजूला आहे, मात्र अद्यापही तुम्हाला रस्ता खुला करून दिला नाही.
500 एकर शेती आहे.
काय तुमची मागणी असणार आहे?
आमची मागणी शासनाकडे एवढीच आहे की 500 हेक्टर शेती आमची नदीच्या पलीकडे आहे आणि शेती आता सोयाबीन कापणीला आलेली आहे, तिकडं कॉटनचे प्लॉट आहेत, शेतकऱ्याला जायला रस्ता नाही, शेतकरी जाणार कसे? आणि जर नाही गेले शेतकरी तर पहिलं तर पावसानं सर्वच गेलेलं आहे, जे आहे नाही ते पण शेतकऱ्याचं जाणार.
पण आतापर्यंत तुम्ही शेती कशी वाहती केली?
आम्ही आतापर्यंत या थर्माकॉलची एक होडी बांधली होती, त्या होडीवर जायचो यायचो. आणि पुलाचं ज्यावेळेस काम चालू झालं तर आमचं जे होडी बांधायचं ठिकाण होतं ते ठिकाण पूर्ण ढासळून गेलेलं आहे. आता सध्या इथं पाहून घ्या, कुठून वरती चढायला जागा नाही, लेडीज जाऊ शकत नाही, लहान लेकरं जाऊ शकत नाही शेतात, कशी शेती करणार सर आम्ही?
पण आता या ठिकाणी जो मोठा खड्डा पडलाय, मोठा खड्डा पडलाय, जर का या ठिकाणी काही थोडाफार भराव आणून टाकला तर तुम्हाला
आता आम्हाला फक्त आम्हाला जाता येतं. पर्यायी रस्ता आम्हाला शासनाने अर्जंट ह्या 8 दिवसात नाही करून दिला तर कमीत कमी 50 ते 60 शेतकरी आत्मदहन करणार म्हणजे करणार या पुलावर.
पर्याय काय असू शकते?
पर्याय इथं शासनाने इथं फक्त भराव टाकावा मातीचा आणि आम्ही आमची पाऊलवाट जरी खुली केली तर आम्ही जाऊ शकतो.
नक्कीच, म्हणजे शासनाकडे जरी पर्याय नसला तरी मात्र शेतकऱ्यांनी या ठिकाणी या पुलाच्या बाजूला जो खड्डा आहे त्या खड्ड्याला या ठिकाणी पर्याय शोधून काढला. थोडाफार भराव जरी टाकला तरी ते पलीकडच्या बाजूला या पाऊल वाटेने जाऊ शकतात, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे. मला सांगा की प्रशासन का बरं या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करते? कारण की 500 हेक्टरच्या जवळपास शेती त्या ठिकाणी आहे, आता पडीत पडण्याच्या मार्गावर आहे, त्यांची पिकं सध्या शेतामध्ये खराब होत आहेत. काय मागणी असणार प्रशासनाकडे?
हे बघा, प्रशासन जेव्हा शेतकऱ्याच्या शेतात गांजा अफू दिसतो तेव्हा तात्परतेने शेतकऱ्यावर कारवाई करणाऱ्या येणाऱ्या अधिकाऱ्या कर्मचाऱ्यांना थोड्या लाजा वाटल्या पाहिजेत. अरे हरामखोरांनो, तुमच्या नाकर्तेपणामुळे आज एखाद्या महिलेचा, आमच्या माय भगिनीचा किंवा एखाद्या शेतकऱ्याचा जीव जायची या ठिकाणी वेळ आलेली आहे. तरी तुम्ही कोणत्याही प्रकारची दिरंगाई न करता माझा या तालुक्याच्या तहसीलदारांना माझा या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे की तुम्ही लवकरात लवकर येणाऱ्या 8 दिवसाच्या आत या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पर्यायी मार्ग सार्वजनिक बांधकाम विभागाला त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून उपलब्ध करून द्यावा. अन्यथा या गावातील शेतकरी आणि क्रांतिकारी शेतकरी संघटना या पुलावरून नदीच्या पाण्यात उड्या मारून आपली जीवनयात्रा संपवतील. हा इशारा मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या तालुक्याच्या तहसीलदारांना आणि सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, हा कृषी प्रधान देश आहे आणि या देशात जर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना होडीहून जायची वेळ येत असेल तर या देशाला कृषी प्रधान म्हणायचं का नाही, असा प्रश्न आमच्या शेतकऱ्यांसमोर या ठिकाणी पडलेला आहे.
नक्कीच. तर ही होती देवखेड गावच्या शेतकऱ्यांची परिस्थिती. आपण जर पाहिलं तर हा मी सध्या ज्याच पुलावरती उभा आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाने हा पूल या ठिकाणी त्यांच्याकडे आहे. पुलाचं काम जवळपास 90%च्या वरती झालेलं आहे. कोट्यवधी रुपयांचा पूल आहे. हे जे शेतकरी बसलेले आहेत ना, हे शेतकरी या भागातले आहेत, त्यांची शेती सुद्धा त्या भागामध्ये आहे. आणि खडकपूर्णा नदीवरती हा जो पूल बांधलेला आहे, यापूर्वी शेतकऱ्यांनी कशीबशी होडी बांधून आपली शेती या ठिकाणी वहिती केली. मात्र आता नदीमध्ये पाणी आल्यामुळं आणि ज्या ठिकाणी होडी बांधलेली होती त्या ठिकाणी जो भराव आहे तो खचून गेल्यामुळं आता त्यांना या काठावरून त्या काठावरती जाता येत नाही, म्हणजे त्यांची शेती वहिती करता येत नाही. हे संपूर्ण शेतकरी प्रशासनाकडं या ठिकाणी आशेनं बघतायत की आमचा हा जो रस्ता आहे हा तात्काळ या ठिकाणी सुरू करावा, जेणेकरून त्यांना शेती या ठिकाणी वहिती करता येईल. जी शेतामध्ये पेरलेलं आहे, सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद मूग असेल, ते शेतामधून कसंबसं घरामध्ये आणता येईल, अशा पद्धतीची आशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. अन्यथा 8 दिवसामध्ये याच पुलावरून ते खाली जी नदी आहे खडकपूर्णा नदी, त्या नदीमध्ये आत्मदहन करतील, अशा पद्धतीचा इशारा या देवखेड गावच्या शेतकऱ्यांनी दिला आहे. कॅमेरामन निलेश देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Devkhed, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.